नमस्कार, Rashmi Borkar रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बांगड्याचा कालवण. तर पाहूया रेसिपी झटपट कशी होते ती. ही डिफ्रॉस्ट होण्यासाठी फ्रीझरमधली मी मच्छी काढलेली आहे. बांगडा आहे, गावावरून आणलेला. हा बांगडा असाच मी स्वच्छ तिथे त्या बायकांकडून कापून घेतलेला होता. त्यांनी फक्त पोटातली घाण काढून दिलेली. अशा पद्धतीने मी हा डिफ्रोस्ट करून घेणार आहे आणि मग तुम्हाला याचा रस्सा दाखवणार आहे. तर रस्स्यासाठी लागणारी जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. हा अख्खा बांगडा तुम्हाला पाहण्यासाठी मी ठेवलेला. त्या मावशीला सांगितलेलं की अख्खा एक बांगडा ठेवून दे की जेणेकरून माझ्या सबस्क्रायबरांना दाखवता येईल. तर हा बांगडा आहे, एकदम ताजे ताजे बांगडे होते गावचे. तुम्ही ती व्हिडिओ, आपली शॉर्ट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बघितलंच असाल. तर याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर आता हे डिफ्रोस्ट झालं की मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि हे जे कल्ले वगैरे आहेत ते मी कापून घेणार आहे, शेपूट कापून घेणार आहे आणि आपल्याला हवे त्या प्रमाणात त्याचे तुकडे करून कालवणासाठी आपण रेडी करून घेणार आहोत. वाटणासाठी लागणारे साहित्य आहे हे ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, खवून म्हणजे, आणि त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा, एक छोटा कांदा आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि एक डहाळी कढीपत्त्याची घेतलेली आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि ही फोडणीसाठी ठेचून घेतलेली लसूण आहे आणि ही लसूण आहे ती आपल्याला वाटणात घ्यायची आहे. त्यामध्येच घरचा मसाला आहे तो घेणार आहे. तर तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी यामध्ये दोन चमचे भरून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि पाव चमचा हिंग पावडर घेतलेली आहे. हिंग पावडरमुळे एक छान टेस्ट येते कालवणाला आणि उग्रपणा असतो जो मच्छीला वईसपणा असतो तो निघून जातो. तर आपण आता या सगळ्याचं वाटण करून घेऊया. कांद्याचे तुकडे करून, आल्याचे तुकडे करून, टोमॅटोचे तुक-, तुकडे करून हे असं आपल्याला बारीक करायचं आहे.
हे बघा, असं वाटण झालेलं आहे माझं. याच्यात पाणी अजिबात नव्हतं टाकलं, कारण कांद्याला आणि टोमॅटोला हा पाणी सुटतो, त्याप्रमाणे झालेलं आहे. आता त्यामध्येच हे जे वाटणासाठी मसाला वगैरे घेतलेला आहे तो सुद्धा मी त्यामध्ये मसाला, हळद आणि हिंग हे मी टाकून पुन्हा बारीक करणार आहे आणि लागेल तसं पाणी घेणार आहे बारीक करण्यासाठी. अशा पद्धतीने न पाणी टाकताच आधी मी वाटलेलं आहे. आता तुम्हाला आवडीप्रमाणे बारीक जर होत नसेल तुमच्या मिक्सरला तर तुम्ही अजून पाणी टाकून बारीक करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने बारीक झालं पाहिजे. बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक झालं पाहिजे. बघा, म्हणजे रस्सा आहे ना एकदम छान होतो आणि त्याच्यात ओलं खोबऱ्याचं अजिबात अंश दिसत नाही आणि चांगला दाट दाटपणा येतो. तर चला, आपली ही वाटणची रेसिपी लक्षात ठेवा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही झटपट वाटण करू शकता. अगदी ताजे गावचे असतात आपले. हे बघा, अशा पद्धतीने मी डिफ्रोस्ट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे अखंड मी ठेवलेलं ते अशासाठी तर तुम्हाला दाखवण्यासाठी अशा प्रकारे मान काढली कापून. आता त्यांचे डोकं म्हणजे मान म्हणजे डोकं, हे पोटातलं घाण काढायची आणि तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुकडे करायचे. शेपूट काढलं, हे टाकून देण्यासाठी आहे. मी डोकं हे रस्स्यात घेण्यासाठी, नाही तर मी डोकं काढून फ्राय करते. तर आपल्याला आता कालवण करायचं आहे, तर एवढे पूर्ण आपल्याला घ्यायचे नाही आहेत, म्हणून दोन तुकडे मी करणार आहे प्रत्येकाचे. अशा पद्धतीने कापलेल. तुम्हाला जर अखंड हवा असेल तर तुम्ही ठेवू शकता, मग त्याच्यासाठी कापण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने खूप ताजी एकदम बांगडी आहेत. जर तुम्हाला डोकं हवं असेल तर घेऊ शकता, नाहीतर टाकू देऊ शकता. आता मी हे डोकं त्या बाईने कापून दिलेलं होतं पोटातली घाण काढून, मी हे काढून टाकणार आहे आणि मग त्याचे पीस करणार आहे. आपल्या कोळणी मावशींना सवय असते ती पटकन डो पोटातली घाण कशी काढायची ते अगदी मजा वाटते बघून. हे बघा, असे कापते विळीवर.
आता हे अशा पद्धतीने हे सर्व आपण कापून घेणार आहोत आणि त्यानंतर तीन दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि लगेच कालवणाला फोडणी टाकायची आहे. आता आपण हे सर्व कापून घेऊया आणि स्वच्छ धुवून पण घेऊया. अशा पद्धतीने धुवून घेतलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये अंड आहे म्हणून मी ते तसंच ठेवलेलं आहे. असं दोन अंडी भेटलेली आहेत आपल्याला, छान एकदम स्वच्छ झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला फोडणी टाकायची आहे. आता आपण याला मसाला म्हणजे आपण वाटलेला आहे तो हिंग आणि हळद आपण लावून घेणार आहोत. या भांड्यामध्ये मी घेत आहे, म्हणजे आपल्याला फोडणी टाकण्यासाठी खूप पटकन छान सोयीचं आहे. तर मी खोल भांड्यामध्ये हे काढून घेते. थोडीशी हळद घेतली आणि हे जे वाटण आहे हे सगळंच एकदाच घालायचं नाही, असं भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि लागलं तर एक्स्ट्रा आपण लावू शकतो. आता हे चमच्यानेच मी मॅरिनेट करून घेते. भांडं घेतलेलं आहे कार कालवणासाठी, त्यामध्ये थोडीशी मेथी फोडणीला टाकते मी, म्हणजे त्या कालवणाला खूप छान टेस्ट येते. आणि लसूण पण टाकले. लसूण जर अशी लाल झाली की आपल्याला हे मॅरिनेट केलेलं बांगडा टाकायचा आहे. हे बघा, लसूण लाल झाली, लगेचच आपण त्यावर थोडीशी हिंगाची पावडर टाकलेली आहे. हिंगाची पावडर करपवायची नाही आणि मस्तपैकी हे फोडणी द्यायची आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. वाफ फक्त निघू द्यायची नाही, कारण मग तो त्याचा खमंगपणा आहे तो छान त्या बांगड्याला उतरतो. काही सेकंद ठेवून द्यायचं आणि आता झाकण उघडून उरलेलं मसाला आहे तो लागणार आहे मला, कारण तो रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं अजून मी घेते आणि त्यामध्ये पाणी टाकते. बेताचंच पाणी टाका आणि चांगला मसाला ढवळून घ्या, जेणेकरून त्याच्या गुठळ्या राहणार नाही, कारण बांगडा चमच्याने सारखा ढवळायचा नाही, नाहीतर कुस्करून जातो.
आता ह्यामध्ये ग्रेव्ही किती हवं आहे आपल्याला, म्हणजे रस्सा, तर त्याप्रमाणे आपण पाणी वाढवायचं आहे. आणि चवीला मीठ आणि आंबटपणासाठी आपण टोमॅटो टाकलेला आहे, तरी तुम्हाला आंबट आवडत असेल तर कोकम, चिंच, चिंचेचं आगळ किंवा कोकमाचं आगळ किंवा कोकम नुसते टाकले किंवा सीज सीझन असेल तर कैरी साल काढून ती टाकू शकता. आणि मस्तपैकी एक पाच दहा मिनटं चांगली सणकून उकळी आली की आपला बांगड्याचा रस्सा रेडी. आणि मग तो भातासोबत, भाकरीसोबत तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे खाऊ शकता. अशा पद्धतीने आता मी ह्याच्यात पाणी वाढवलेलं आहे. अजून जरा दाटपणा नंतर वाढतो म्हणून थोडं अजून वाढवून घेते, कारण शिजल्यानंतर थोडं आटेल. हे बघा, अशा पद्धतीने मला रस्सा हवा आहे. बघा त्याची दाटपणा, म्हणजे तो भाकरीला पण सोबत छान लागतो. तर बघूया आपण आता शिजल्यावर. वाटण आहे तो आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवता येईल, की जेणेकरून आपल्याला नेक्स्ट टाईम हा वापरता येईल. आंबोशी मी थोडीशी पाण्यात टाकलेली. आता कालवणाला उकळी यायची सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मी चवीप्रमाणे आता मीठ टाकत आहे, म्हणजे सगळ्याला लागेल व्यवस्थित. आणि त्यामध्येच ही जी आंबोशी आहे तिचं पाण्यासकट मी टाकलेली आहे. आता चांगली कड आली एक पाच मिनटं की आपले बांगड्याचा रस्सा रेडी. एकदम छान असा बांगडा आपला रस्सा कालवण झालेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता, एकदम सुगंध खूप छान येत आहे. अशा पद्धतीने नक्की करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. नवीन पाहत असाल व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.